छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्याला अटक केली असून त्याच्या ताब्यातून एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. जवाहरनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना पेट्रोलिंग दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवाजीनगर परिसरात एक चोरटा चोरीची मोटरसायकल घेऊन येणार आहे. ही माहिती वरिष्ठांना देताच पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या आदेशानुसार जवाहरनगरच्या पथकाने तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचला आणि शिवाजीनगर येथील डीपीजवळ पोलिसांना विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल घेऊन जाताना एक संशयित व्यक्ती दिसून आला. या व्यक्तीला चौकशीसाठी बोलवले असता चौकशी दरम्यान त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र मारुती गोरे यांनी त्याला विश्वासात घेत अधिक विचारपूस केली असता त्याने आपले नाव आकाश उमेश राठोड असं असल्याचं सांगितलं. तर राठोडने ही मोटरसायकल मित्राकडून वीस हजारांना घेतली असं त्याने सांगितलं होतं. मात्र मित्राचे नाव पत्ता सांगू शकला नाही. तर पोलीस तपासात असे समजले की ही दुचाकी Waluj M I D C police ठाण्याच्या हद्दीतील असल्यामुळे जवाहरनगर पोलिसांनी या संदर्भात Waluj M I D C पोलिसांना कळवले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल भाले, मारुती गोरे, संदीप बिलारी यांनी केली आहे.
दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस अंमलदार मारुती गोरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम शिवाजीनगर परिसरामध्ये चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी येणार आहे. त्या माहितीवरून आम्ही पोलीस हवालदार भाले, पोलीस अंमलदार मारुती गोरे व पोलीस अंमलदार संदीप बिलारी यांना नमूद ठिकाणी ट्रॅप लावून संबंधित इसमास पकडण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार त्यांनी शिवाजीनगर येथील डीपीजवळ ट्रॅप लावून थांबले असता एक संशयित इसम विना नंबरच्या गाडीवर येऊन त्या ठिकाणी थांबला. त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने आकाश रमेश राठोड, वय तेवीस वर्ष, राहणार सातारा, तांडा नंबर एक, सातारा परिसर, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्यास त्याच्या ताब्यातील गाडीबद्दल विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिले. म्हणून नमूद गाडीचा चेसिस नंबरवरून माहिती घेतली असता सदरची मोटरसायकल ही वैभव बाळकृष्ण वाघोले यांचे नावे असल्याचे समजले. त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी नमूद मोटरसायकल चोरीला गेली असून याबाबत M I D C Waluj police station येथे गुन्हा दाखल केला असल्याचे सांगितले. सदर मोटरसायकल स्प्लेंडर प्लस ही आरोपीने कोणाकडून घेतली याबाबत विचारपूस केली असता त्याने ती मोटरसायकल त्याचा मित्र याच्याकडून वीस हजार रुपयात घेतल्याचे सांगितले. परंतु त्याने मित्राचे नाव विचारले असता उडाउडीचे उत्तर दिले. म्हणून आम्ही संबंध M I D C Waluj police स्टेशनचे नमूद गुन्ह्याचे तपास अंमलदार पोलीस हवालदार तांदळे यांचे संपर्क साधून त्यांना स्प्लेंडर प्लस मोटरसायकल व आरोपी ताब्यात देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री वीरेंद्र मिश्रा साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री सागर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल भाले, पोलीस अंमलदार मारुती गोरे व पोलीस अंमलदार संदीप बिलारी यांनी उत्कृष्टपणे केलेली आहे.